एक मोठं जंगल होतं आणि त्या जंगलात वाघ, सिंह, हत्ती, घोडे सगळे प्राणी राहत होते. आणि त्या जंगलात एक मोठं सरोवर होतं. त्या सरोवरात एक कासवदादा राहत होते. सरोवराच्या कडेला झाड होतं. त्या झाडावर एक कावळेदादा राहत होते. आणि त्या झाडाच्या खाली बीळ होतं. त्या बिळात उंदीर मामा. आणि तिथल्या शेजारी झाडी जरा होती, त्या झाडीत हरिणताई राहत होत्या. ही चौघे एकमेकांचे खूप मित्र होते. तिघेही कावळेदादा, हरिणताई, उंदीर मामा सगळे सकाळी उठले की आपापल्या शिकारीसाठी बाहेर पडायचे, अन्न आणण्यासाठी, खाणेपिणे आणण्यासाठी. त्यातलं काही कासवदादालाही घेऊन यायचे. कासवदादा त्या सरोवरात राहायचे, काठावर येऊन बसायचे. मग सगळे एकमेकावर गप्पा गोष्टी करायचे, हास्यविनोद करायचे. अशी चौघांची घट्ट मैत्री होती. मग उंदीर मामा, कावळेदादा आणि हरिणताई हे आपली कामं आटोपले की खायला आणाय जायचेत आणि कासवदादा सरोवराच्या किनाऱ्यावर त्यांची वाट बघत बसायचे. मग असेच एकदा कावळेदादा, उंदीर मामा आणि हरिणताई खायला आणायला जंगलात गेलेत. मग सूर्यास्तापूर्वी ते सगळे यायचेत. पण त्या दिवशी कावळेदादा आले, उंदीर मामा आले, पण हरिणताई आले नाही ती. मग ह्या कासवदादांना, उंदीर मामांना आणि कावळेदादांना चिंता पडली, हरिणताई कशी काय आली नाही? बराच वेळ झाला, सगळ्यांच्या अगोदर हरिण येते आणि अजून कशी आली नाही? मग सगळ्यांना काळजी वाटायला लागली. मग कासवदादा, उंदीर मामा आणि कावळेदादा म्हणाले, आपल्याला हरिणताईला शोधलं पाहिजे. मग कासवदादा म्हणाले, उंदीर मामा तुम्ही आणि कावळे मामा तुम्ही जावा आणि हरिणताईला शोधून या. मग कावळेदादा म्हणाले, उंदीर मामा तुम्ही इथेच थांबा, मी पटकन जातो आणि हरिणताईला हाक देतो, कुठं आहे हरिणताई बघतो. मग कावळेदादा उडत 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 गेले आणि ते हरिणताईला हाक मारत गेले. बऱ्याच अंतरावर गेल्यावर त्यांना हरिणताईचा केविलवाणा रडल्यासारखा आवाज ऐकू आला. का तर एका शिकाऱ्याने हरिणताईंना एका जाळ्यात पकडलं होतं.
मग ते कावळे दादा बघत्यात आणि आता काय करायचं म्हणतात. मग हरिणताईविषयी ते येत्यात आणि म्हणत्यात, हरिणताई तू काय काळजी करू नको, हे तू शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकल्यास पण मी उंदीर मामांना घेऊन येतो, म्हणजे उंदीर मामा का नाही तुझे जाळे कुरतडून टाकतील आणि मग तुला तुझी सुटका होईल. असं म्हणल्यावर हरिणताईला आनंद होतो. मग कावळे दादा येतात आणि कासवदादाला उंदीर मामांना सगळं सांगतात. मग कावळेदादांच्या पाठीवर बसून उंदीर मामा तिकडे जंगलात जात्यात आणि जाळे सगळे कुरतडून हरिणताईला सोडवत्यात आणि सगळेजण यायला निघत्यात. तेवढ्यात काय होतं, तुरू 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 चालत कासवदादाही तिथे येत्यात. त्यांना चैन पडत नाही हरिणताई पिंजऱ्यात अडकल्यात म्हणून, ते काळजीने तिथे येत्यात. मग हरिणताईची सुटका झाल्यावर सगळ्यांना आनंद होतो. मग तेवढ्यात तो पहिला शिकारी परत येतो आणि तेवढ्यात मग हे सगळे प्राणी पळायला लागत्यात. हरिणताई पळती, कावळेदादा पळत्यात, उंदीर मामा बिळात लपून बसतो. पण कासवदादांना बरोबर चालता येत नाही, ते तिथेच थांबत्यात, त्यांना पळायलाच येत नाही. मग शिकारी येतो, म्हणतो, अरे या जाळ्यात मी हरणाला पकडलं होतं, कुठे गेलं हरण? असं म्हणत जाळं बघतो आणि इकडे तिकडे बघतोय तर त्याला कासवदादा दिसत्यात. मग म्हणतो शिकारी, जाऊ दे, हरिणताई नाही गेल्या का नाही, निदान कासव तरी मिळाले, आपली आजची भूक आपल्या कुटुंबाची भागली. असे म्हणून ते कासवदादांना घेत्यात आणि एका पिशवीत तोंड बांधून पिशवी घेऊन चालायला लागत्यात. मग झुडपात लपलेली हरिणताई, कावळेदादा, उंदीर मामा सगळे हे बघत्यात. आता म्हणत्यात, ह्या शिकाऱ्यापासनं कासवदादाला कसं सोडवायचं? मग हरिणताई एक युक्ती करती. हरिणताई म्हणती, तुम्ही माझ्या पाठोपाठ, उंदीर मामा तुम्ही आणि कावळेदादा तुम्ही माझ्या पाठोपाठ हळूहळू तुम्ही सगळे या. मी काय करतो, तो शिकारी कासवदादाचं पोतं घेऊन निघालेला असतो ना पिशवी, त्याच्या पुढे पुढे मी मुद्दाम येतो शिकाऱ्याच्या पुढे. मग शिकारी तो हातातली कासवदादा ठेवलेली पिशवी ठेवतील खाली आणि माझ्या मागे येतील. मग मी दूर शिकाऱ्याला जंगलात नेतो आणि चकवा देऊन पळून येतो. मग शिकाऱ्याने पिशवी खाली ठेवलेली असती, ती उंदीर मामा आणि कावळेदादा तुम्ही पिशवी सोडा आणि कासवदादाला मुक्त करा. मग हरिणताईची ही युक्ती त्या तिघांनाही आवडते.
मग हरिणताई पळायला लागत्यात. पुढं जात्यात तर त्यांना शिकारी दिसतो. मग हरिणताई शिकाऱ्याच्या पुढे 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 पळत्यात आणि पाठीमागून उंदीर मामा आणि कावळे दादा येत असत्यात. मग हरिणताईला बघितल्यावर शिकाऱ्याला खूप आनंद होतो. अरे म्हणतो, मला हे माझ्या पिंजऱ्यातनं सुटून गेलं हरिण आणि आता मला सापडलं, असं म्हणून शिकारी दादा काय करत्यात, ती कासवाला घेतलेली पिशवी तिथं खाली भुईला जमिनीवर टाकत्यात आणि हरिण दादाच्या मागं हरिणताईच्या मागं पळत सुटत्यात. पळत्यात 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 हरिणताई पुढे आणि शिकारी मागे, असे करून बऱ्याच अंतरावर गेल्यावर हरिणताई शिकाऱ्याला चकवा देते आणि दडून बसते. शिकारी भरपूर शोधतो हरिणताईला, पण हरिणताई त्याला दिसत नाही. अरे माझं नशीबच कसं हे, हरिणताई सुरुवातीला सापडली, परत पिंजरा कोणीतरी काटला, कासव घेतले, परत हरिणताई दिसली आणि परत मला चकवा दिला, असे म्हणत म्हणत ते शिकारी आपण पिशवी तर ठेवलेली, कासव तरी नेव्या म्हणून पाठीमागे येत्यात. बघत्यात तर तिथे पिशवी रिकामी पडलेली. का तर उंदीर मामानी कावळे दादानी कासव दादाला सोडवलेलं असतंय. मग रिकामी पिशवी बघून शिकार दादा हताश होऊन निघून जात्यात. मग हरिणताई, कावळे दादा, उंदीर मामा आणि कासव भाऊ सगळे सरोवराच्या काठावर येतात आणि परत चर्चा करत बसतात आपली सुटका झाली म्हणून. मग ते एकमेकांना काय म्हणतात, अरे आपण एकमेकांचे खरेच मित्र आहोत, संकटात एकमेकांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मित्राची कसोटी कशी असते, संकटकाळात आपल्याला जो मदत करल तोच आपला खरा मित्र असतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.